Laptop, computer.
कसं आहे, Damage नवीन इमारत बांधावं लागतं, त्याला दीर्घकाळ लागेल. पण तात्पुरती व्यवस्था जी करायची आहे, तात्पुरतीसाठी आपण लगेच प्रोसेस केल्या पाहिजे ना.
बोल ना.
सो मॅडम, तुमच्या लक्षात नाही आलं, तुम्हाला जे इमारत बांधायचा आहे हा दीर्घकालीन प्रश्न आहे, पण तातडीनं इथं जे मदत आहे, तुम्ही दोन भाग केले पाहिजे नुकसानीचे. एक स्थिर जे म्हणजे दीर्घकालीन आपल्याला काम करावं लागतं आणि एक तात्पुरतीचं. लगेच तात्पुरतीला प्रत्येक शाळेला जर तुम्ही एक एक दोन दोन लाख पाठवले आणि ते काम करून घेतलं तर होईल. हां, ते लगेच तुम्ही आता जिल्ह्यात 70 शाळेला पाठवून द्या, 70 लाख लागेल. तुमचा जिपा फंड किती आहे ते पहा, नाहीतर मग अधिक काय मदत करता येईल आपल्याला कशातून. हां, याच्या एक एक झेरॉक्स द्या. पण तुम्हाला आता तातडीनं काय मदत पाहिजे, कोण मुख्याध्यापक आहे त्याचा वेगळं.
ठीक
तुम्ही काय करा, दोन पद्धतीचा अहवाल तयार करा. एक कायमस्वरूपी व्यवस्था करणे, ज्याच्यातून आता एकूण जर पूर आलेला आहे
पूर येत आहे तिथे.
इथं नदीच आहे इथं बाजूला.
तर या सगळ्या याच्यामध्ये ही व्यवस्था चांगली आहे. तर तुम्ही अशा याच्यात जर पोरं बसवले तर उद्या त्यांची बिमाऱ्या होईल.
हो.
नाही ना, 4-5 दिवस झाले.
सारखं धुण्यावर.
तर माझं असं मत आहे का
6, 5-6 दिवस झालं स्वच्छतेवर ते.
पूर्ण सगळं साफसफाई आम्ही हा 4 दिवसामध्ये
केले स्वतः
स्वतःच आता काय
सगळं सगळं क्लीन केले ते.
तात्पुरती काय मदत पाहिजे त्याचं वेगळं लिहा आणि कायमस्वरूपी कोणती मदत पाहिजे ते लिहा. म्हणजे
कायमस्वरूपीमध्ये इंजिनियर साहेबांनी ऑडिट केले.
हा, ते तर 36 लाखाचं म्हटलं आहे त्यांनी, परंतु आता तात्पुरती तुम्हाला जे जे पाहिजे आहे ते एक लगेच
हा हा हो, फर्निचर आलं त्याच्यात बरंच
फर्निचर,
ते
संगणक
संगणक हे ते
ते
आहे, TV
इलेक्ट्रॉनिक.
लगेच घ्या.
आहेत.
हा, त्याची एक प्रत मला पाठवू द्या.
हो, इलेक्ट्रॉनिक TV वगैरे.
भाऊ.
ठीक आहे. हा,
होय काय नदी आहे कोण इथून या बा इथून बरोबर.
कोणी विद्यार्थ्यांच्या घरातले साहित्य गेलं का?
या इथून इथून
वह्या पुस्तकं वाहत गेले का?
हो ना सर, पुस्तकाचा बराच त्रास आहे.
आणि एक विद्यार्थ्यांचं आहे
शाळेतले ते साठा होता पुस्तकाचा, वर्षभरासाठी ते 4
तुमच्याकडे यादी द्या.
नाही, विद्यार्थ्यांचं किती गेलं?
पुस्तक आहेत.
विद्यार्थ्यांचं
विद्यार्थी 40ची संख्या आहे.
तर किती विद्यार्थ्यांचं घरात पाणी गेलं आणि त्यांचे पुस्तकं वाहत गेले?
पुस्तकं वह्या होऊन गेल्या असे किती विद्यार्थी आहेत?
बस जवळपास 50 एक 50-55 विद्यार्थी असतील समजा
55 55
माझा नंबर आहे तुमच्याकडे?
हे. नाही नाही नाही.
शिवलिंग बोधने माझा नंबर
नाही.
नाल्याचा प्रश्न आहे आपला.
कोणाकडून भेटेल माझा नंबर?
खोलीकरण करणार ते.
पाठवा तुम्ही.
हो हो हो, ठीक आहे ठीक आहे.
भेटेल पुढं आपण.
तर कसं आहे बघा साहेब, हे.